होय, व वैभवला मी सांगितलं होतं कलेमध्ये तू काड्यापासून वेगवेगळे आकार बनवून आण, चिटकून आण पेपरवर. तर त्यांनी पेपरवर चिटकवले, पण त्याच्याकडं चिटकवण्यासाठी फेविकॉल नव्हता. त्यांनी घरीच फेविकॉल तयार केला. चला मग तो कसा केलाय तयार ते सांगतोय. व वैभव, काय केलं तू घरी, कसा केला तयार फेविकॉल?
मी शाबू घेतला आणि कढईत थोडा व- टाकला, पाणी घेतलं, त्यावर नाही का झाकून ठेवलं आणि झालं ना हालीलं ते केलं. हम्म, एका डब्यात उचललं आणि चमच्यानी ह्याला लावलं, मग हे चिटकेलं.
हम्म. तू घरी का केला बरं फेविकॉल?
हम्म, नाही का मला तुम्ही नाही का सांगितलं होते चित्रकलाचे ब- चित्रकलाचं बनवून आणा.
हम्म. त्याच्यासाठी तू घरी प्रयत्न केला आणि
माझ्या मम्मीचं दुखत होतं तरी पण मी मनानेच केला, मम्मी काही नाही म्हणली.
काहीच नाही म्हणली?
हो.
पोळून नाही घेतला साबुदाणा?
नाही.
बर, छान, मस्त काम केलं तू.